मग तुकाराम महाराजांबद्दल तुम्ही ऐकलं असेल की संत तुकाराम महाराज म्हणतात की आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने, तर शब्दांशिवाय वाक्यच होऊ शकत नाही सर. शब्दांशिवाय वाक्यच होऊ शकत नाही आणि वाक्याशिवाय पॅरेग्राफ होऊ शकत नाही, पॅरेग्राफशिवाय पुढे जाता येत नाही. हं? भाषण करण्यासाठी तुमच्याकडे शब्दसंपत्ती असणं खूप गरजेचं आहे. ती शब्दसंपत्ती कुठून येईल? इंस्टाग्रामवरती रील पाहून.
आकाशातून, वाचनातून,
ओके, आता मला सांगा की एखाद्याला बिझनेसवरती बोलायचं आहे, त्याच्या बिझनेसचं प्रेझेंटेशन बोलायचं आहे, तर त्याने काय वाचलं पाहिजे? त्यांनी धार्मिक ग्रंथ वाचले पाहिजेत की बिझनेस कसा चालतो ते वाचलं पाहिजे, की शिवाजी महाराज वाचले पाहिजेत, की लावण्यांची जी गाणी असतात ती वाचली पाहिजे? काय वाचलं पाहिजे? काय वाचलं पाहिजे? काय वाटतं तुम्हाला
बिझनेसच्या संबंधित.
अकबर सर? लक्षात येतं की जर तुम्हाला वाटत असेल की मला माझे जे काही कर्मचारी आहेत त्यांना प्रेरणादायी शिकवायचं आहे किंवा त्यांना मोटिवेट करायचं आहे, तर तुम्हाला काय वाचावं लागेल, काय ऐकावं लागेल, बिझनेस कसा करावा, बिझनेसच्या अनुषंगानं माणसं कशी मॅनेजमेंट करावी हे वाचावं लागेल. तर तुम्हाला ते शब्द भेटतील, तर ते तुम्हाला शब्द भेटतील. सर तुम्हाला मगाशी उदाहरण दिलं, जर तुमचा बिझनेस इंस्टाग्रामच्या फेसबुकच्या माध्यमातून न्यायचा आहे तर तुम्हाला त्या अनुषंगाने व्हिडिओज पाहावे लागतील, बरोबर. तर शब्दसंपत्ती तुम्हाला आजपासून वाढवायला सुरुवात करावी लागेल. तर शब्दसंपत्ती लिहा पॉईंट, त्याच्या पुढे लिहा वाचन आणि व्हिडिओ पाहणे. आणि ह्या गोष्टी तुम्हाला आजपासून सुरुवात करायची आहे. फावल्या वेळात तुम्हाला तुमचं प्रत्येकाचं ठरलंय तुम्हाला का बोलायचंय, बरोबर ना, त्या अनुषंगानं वाचन करायला सुरुवात करा आणि व्हिडिओ पाहायला सुरुवात करा.